आपण साधारणतः पाहतो की बरेच पक्षी हे आपल्या तोंडामध्ये बिया चघळत इतरत्र प्रवास करत असतात आणि त्यांच्या विष्ठेद्वारे ते बिया इतरत्र पडतात आणि वेगवेगळी झाडे उगवत असतात. कावळे असतील, चिमण्या असतील, ही या झाडांची फळे खातात आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी विष्ठा वगैरे केल्यानंतर त्या ठिकाणी ही झाडे उगतात. तर ज्या झाडांची फळे हे खातात त्या झाडांच्या आसपास राहणारे जे लोक असतात यांना देखील या गोष्टीचा त्रास होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर पिंपळाचं झाड आपल्या घरावर किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला जर उगवलं तर आपण काय केलं पाहिजे, हे कुठल्या गोष्टीचे संकेत आहेत हे आपण पाहणार आहोत. आता एक बघा की धर्मशास्त्रानुसार पिंपळाला अतिशय पवित्र वृक्ष मानलेला आहे, कारण पिंपळामध्ये तिन्ही देवांचा वास असतो असं म्हटलं जातं. पिंपळाच्या मुळामध्ये भगवान विष्णूंचा वास आहे, पिंपळाच्या खोडामध्ये श्री महादेवांचा वास आहे, तर पिंपळाच्या वरच्या भागामध्ये ब्रह्मदेव निवास करत असतात असं आपल्या संस्कृतीमध्ये म्हटलेलं आहे. या कारणामुळे पिंपळाच्या वृक्षाचं पौराणिक आणि धार्मिक महत्त्व हे खूप जास्त आहे. पिंपळाचं झाड हे कधीही तोडलं जात नाही किंवा तोडलं तरी त्याची विधिवत तोडणी करावी लागते. तसंच त्या पिंपळाच्या झाडाचं लाकूड कधीही जाळता कामा नये असं आपलं धर्मशास्त्र सांगतं. जर पिंपळाचं झाड आपल्या घरावरती अचानकपणे उगवलं तर आपल्या घरावर मोठं संकट देखील येऊ शकतं. पती पत्नीमध्ये भांडणे वाढू शकतात, घरामध्ये कलह निर्माण होऊ शकतो. त्यामुळे पिंपळाचं झाड घराच्या पूर्व दिशेला कधीही असता कामा नये. पिंपळाचं झाड हे अतिशय पवित्र आहे, त्यामुळे आपल्या घरावर बाळगणं किंवा ठेवणं हे चुकीचं आहे, कारण या वृक्षाचा वापर संपूर्ण जगासाठी असतो. म्हणून पिंपळाचं झाड जर आपल्या घरावर किंवा आजूबाजूला उगवलं असेल तर विधिवत पूजा करून ते झाड मुळासकट हळूहळू उपटून घ्यावं आणि एका कुंडीमध्ये त्याचं रोपण करून ती कुंडी देवाच्या मंदिरापाशी नेऊन ठेवावी. वैज्ञानिक कारण पाहायला गेलं तर पिंपळाची मुळे हे खूप जाड आणि भक्कम असतात. पिंपळाचं झाड जर घरावर उगवलं, वाढलं तर हळूहळू ती मुळे घराच्या पायापर्यंत जाऊन पोहोचतात. त्यामुळं संपूर्ण घर त्या ठिकाणी ढासळू शकतं, घराला तडे जाऊ शकतात. याकरता देखील जो पिंपळाचा वृक्ष आहे हा घरावरती उगवणं हे आपल्या वास्तूसाठी चुकीचं होईल. त्यामुळे तो काढून त्याचं योग्य ठिकाणी रोपण केलं पाहिजे. पिंपळाच्या झाडाला बोधिवृक्ष असं देखील म्हणतात, कारण पिंपळाच्या झाडाखाली गौतम बुद्ध यांना आत्मज्ञान झालं होतं, त्यातून त्यांना स्वतः असा बोध झाला होता. पिंपळाच्या झाडाखाली ऋषीमुनी तपस्या करायचे, त्यामुळे फळही लवकर मिळत असे. म्हणून पिंपळाच्या झाडाला खूप पवित्र आणि धार्मिक असं महत्त्व आहे. पिंपळाचं झाड आपल्या घरावरती उगवून देणं हे देखील चुकीचं आहे, त्याची काळजी आपण नक्कीच घेतली पाहिजे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.